आमदार साहेब, जरा एक पायरी वर चढा आमदार साहेब.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, शुभारंभ ओम श्रीचे हस्ते अनावरण होत आहे. धन्यवाद साहेब.
एक फोटो, फोटो. मोबाईल खाली, मोबाईल खाली.
अण्णा, फोटो घ्या अण्णा.
आपण पाहतो असे सिने अभिनेते नाना पाटेकर, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
माईक खाली घ्या ना.
Yes.
Please, please. हो सर.
मागे सर, मागे सर, मागून घ्या ना फोटो, मागून घ्या फोटो.
कॉफी टेबल बुक आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा सन्मान होतोय. आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्री माननीय नामदार शंभूराजे सिंहराजे भोसले या ठिकाणी प्रास्ताविक सादर करतील.
सृष्टीतले, हिंदी चित्रपट सृष्टीतले, मराठी सिने अभिनेते, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री मान्य नामदार उदयजी सामंत साहेब, तर माहिती आहे आपण सुपुत्र आहात साहेब. इथली जनता ही नेहमी पहिल्यापासून आधी कोयना प्रकल्प
भोसले, प्रदीपजी जांभळे, रोहित भोसले हे सर्व तापोळ्याची लोक आहेत. रवींद्र भोसले तापोळा, महेंद्र भोसले तापोळा.
पुनावळे येथे जल पर्यटन केंद्राचं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. तो ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट होता, तो पूर्णपणे 90 किलोमीटर हे बॅकवॉटर आहे कोयनेचं धरणापासून, इथं काहीच करू शकत नव्हतो. परंतु याची सुरुवात प्रयत्न आधीपासून सुरू झाला. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम मी तो ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट काढून टाकला आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थाने हे पर्यटन केंद्र जे होतंय, तो कायदा आपण ऍक्ट काढल्यामुळे आज मोठ्या प्रमाणावर मासेमारी लोक करतात, या ठिकाणी बोटिंग होतीये. आज जागतिक दर्जाचे सगळं पर्यटन केंद्र इथं होईल. मला वाटतं 25 एकरामध्ये आपल्या देशामध्ये पहिलं हे केंद्र होतंय, जलक्रीडा केंद्र. आपण या पाण्यात कुठे प्रदूषण होता कामा नये अशा सूचना मी अगोदरच मॅडमला दिल्या होत्या. एक पोल्युशन होता कामा नये, पर्यावरण पूरक हा प्रकल्प असला पाहिजे आणि स्थानिक लोकांना इथं रोजगार मिळाला पाहिजे. केले आहेत आणि या भागामध्ये या पर्यटन केंद्राच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावर निसर्ग संपदा आहे. इकडे वासिवटा किल्ला आहे, तिकडे वरती उतेश्वर आहे, इकडे समोर इथून आपण साताऱ्याला जातो. त्याचबरोबर एक पुलाचं काम सुरू आहे. ते मनोहर जोशी सरांच्या काळात पुलाचं नाना घोषणा झाली, तर ते आता करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि एक आपण आणखी एक पूल करतोय, दोन, आपटी ते तापोळा. आणि एक आपण असं करतोय, कोकणातून रघुवीर घाटातून येणारा जो रस्ता आहे, या कोकणातून येणारा रस्ता हा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला पाहिजे. जे 7-8, 5-7 तासाचं अंतर जातं ते 2 तासावर आलं पाहिजे, 1.5 तासावर आलं पाहिजे. यासाठी आपण तोही हे करतोय. मोठ्या प्रमाणावर इकडे जी आपले तरुण आहेत, आपल्या रोजीरोटीसाठी गावापासून लांब जातात, आपल्या आईवडिलांपासून दूर जातात, आपल्या परिवारापासून दूर जाऊन रोजगारासाठी प्रयत्न करतात. मी सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांना, माझं एकच स्वप्न आहे की आता तर इथून पुढे कोणीही नोकरीसाठी या भागातून बाहेर जाता कामा नये, त्याला नोकरी इथंच मिळाली पाहिजे. मग होमस्टे असेल, टेंट असतील, काय जे काय असेल ते, आणि जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे इकडे. अशा प्रकारचा माझा जे काय उद्देश आहे तो. स्थानिक बोटी ज्या आहेत त्यांना देखील अशा बोटी आपण चांगल्या करून देणार आणि त्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून बिनव्याजी कर्ज या ठिकाणी देणार. आणि उद्योग मंत्र्यांनी देखील त्यांच्या योजनेमध्ये याचा देखील अंतर्भाव करून घ्यावा, जेणेकरून या ठिकाणी प्रदूषण मुक्त हे सगळे प्रकल्प होतील, पर्यावरण पूरक होतील. आणि त्यामुळे मी सगळ्यांना मनापासून खूप खूप आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
हो, तिथं कसं जायचं? तिथंच आहे.